आणि ही प्रक्रिया जर प्रवार्ड क्रमांक 9 ब सर्वसाधारण गटातले जे आमचे उमेदवार आहेत सुरेश शिवाजी शेळके यांच्या या याचिकेमुळं ते निवडणूक तात्पुरती स्थगित होण्याची शक्यता आहे असं आम्ही सांगू शकतो.
नमस्कार, मी रमाकांत हाजगोडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज. तर सध्या आपण आज धाराशिवमध्ये आलेलो आहोत आणि धाराशिवमध्ये नगरपालिकेचा जे प्रचाराचा धुरळा उडायला चालू झालेला आहे आणि याच्यात काही वार्डामध्ये कायदेशीर बाबीत काही प्रकरणं अडकलेत. त्यात कालच न्यायालयानं वार्ड नंबर 2, 7 आणि 14 या वार्डाला मतदान प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती दिलेली आहे आणि आज वार्ड नंबर 9 या प्रकरणात पण कोर्टामध्ये प्रकरण दाखल झालेलं आहे आणि ते उमेदवार आहेत आम आदमी पार्टीचे सुरेश शेळके, त्यांचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं त्यांचा जो अर्ज अपात्र केला होता त्या संदर्भात त्यांनी आज कोर्टात धाव घेतलेली आहे आणि उद्या हा सुद्धा प्रभाग या प्रभागाला तात्पुरती स्थगिती येऊ शकते. आता कोर्टाचा विषय आहे, कोर्ट न्यायालय काय करेल ते आपल्याला पाहिजे. तर आपल्यासोबत आम आदमी पार्टीचे उमेदवार सुरेश शेळके आहेत आणि ॲडव्होकेट अजय वाघाळे यांच्यामार्फत त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतलेले ते आहेत. तर आपल्याला ते जाणून घ्यायचंय की काय नेमकं प्रकरण आहे. तुम्ही आम आदमी पार्टीतून फॉर्म भरला होता, काय काय झालं नेमकं?
हा, मी आम आदमी पार्टीतर्फे 16 तारखेला सकाळी 11:30 वाजता फॉर्म दाखल केला आणि आमच्या अध्यक्षांनी आम आदमी पार्टीचे माकोडे साहेब यांनी 11:15 वाजता, आमच्या दोघांमध्ये एक अर्ध्या तासाचा फरक पडला. मग त्यांनी सांगितलं आम्हाला की बाबा तो अगोदर आला, दोघाला एबी फॉर्म जोडलेला होता. जो छाननीमध्ये दोघाचा वैध ठरवला.
छाननीमध्ये काय झालं?
वैध ठरवल्यानंतर त्यांनी सांगितलं टेक्निकल ग्राउंडवर दोघाला एबी फॉर्म दिले असतील तर आम्ही जो पहिला आला त्याचा मान्य केला. पण त्यांनी विड्रॉलच्या दिवशी 21 तारखेला तो विड्रॉल काढून घेतला.
नाही,
माकोडे साहेब म्हणले चला आता आपला काढून घेऊ. मग आम्ही काढायला गेलो त्यावेळेस आम्हाला सांगितलं की माझाही ते रद्द करण्यात आलेला. मग आम्ही ते त्या दिवशी अपील केलं, अपिलाचं उत्तर असं दिलं.
माकोडे साहेबांनी फॉर्म काढून घेतला आणि ते काढून घेतला तुमचा बी अपात्र केला, रद्द केला.
हा, हो हो. आणि फक्त वेळेअभावी, म्हणजे त्यांनी लवकर आले म्हणून त्यांचं पात्र आणि माझं अपात्र.
वकील साहेब मला सांगा, आम आदमी पार्टीतून दोघांनी फॉर्म भरले होते, एक रिजेक्ट झाला तर दुसरा राहावा. मग आता इथं असं झालं की दोन्ही वैध ठरले आणि काढून घ्यायच्या दिवशी एक काढून घेतला की त्यांचा अपात्र केला गेला का? तुमच्या आता कायद्याच्या दृष्टीनं काय नियम काय, त्या ह्यानं नेमकं काय काय झाले, प्रकरण कसं कसं आहे, काय सांगा?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की धाराशिव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 9 ब सर्वसाधारण गटातून हे आमचे सुरेश शिवाजी शेळके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामध्ये आम आदमी पार्टीने त्यांना AB form देऊन एक अधिकृत घोषणाही केली आणि त्याच वार्डामधून राहुल रामकृष्ण माकोडे यांनीही आम आदमी पार्टीतर्फे त्यांना AB form दिला आणि दोघांनाही त्यामध्ये प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतला. परंतु परिस्थिती त्या काळामध्ये त्या दिवशी अशी झाली की ह्यांनी राहुल रामकृष्ण माकोडे यांनी 11:07 पहिला अर्ज दाखल केला आणि 11:29 सुरेश शिवाजी शेळके यांनी आम आदमी पार्टीतर्फे फॉर्म दाखल केला आणि तो विषय 1 नंबर 2 नंबरवरती तो आला. परंतु पुढं काय झालं की राहुल रामकृष्ण माकोडे यांनी पहिला फॉर्म त्यांनी काढून घेतला. निवडणूक अधिकाऱ्यांना त्यांनी विनंती करून तो फॉर्म पाठी काढून घेतला आणि हे काढल्यानंतर त्या फॉर्ममध्ये पर्यायी उमेदवार म्हणजे कॉलम जर आपण जर त्यामधले जर प्रक्रियेमधलं पाहिलं तर पर्यायी उमेदवार म्हणून बदली उमेदवार म्हणून छाननीमध्ये बाद झालेला उमेदवार म्हणून एक ऑप्शन आहे. जोडपत्र 2 मध्ये कॉलम नंबर 5 मध्ये एक ऑप्शन त्यामध्ये दिलेला आहे आणि त्या पर्यायी उमेदवारामध्ये हे आमचे उमेदवार म्हणजे ज्यांचा आज आम्ही सुरेश शिवाजी शेळके यांचं आज रीट म्हणजे जिल्हा न्यायालयामध्ये दाखल केलं, तर त्यांनी त्याचं त्या पर्यायी उमेदवाराच्या त्या ठिकाणी त्यांचं नाव द्यायला पाहिजे होतं आणि आम आदमी पार्टीतर्फे त्यांना म्हणजे ते घोषित व्हायला पाहिजे होतं आणि निवडणूक विभागाने ते चिन्ह त्यांना वाटप करायला पाहिजे होतं. पण तसं न होता निवडणूक विभागाने दोन्ही उमेदवार म्हणजे त्यांनी AB form जे आम आदमी पार्टीने दिला म्हणजे पहिल्या उमेदवाराला दिला, दुसऱ्या उमेदवाराला दिला आणि पर्यायमध्ये दोघांनी पण एकमेकांची नावं टाकली. परंतु ते टेक्निकल विषय होता तो, खरं तर म्हणजे काय एवढा मोठा तो विषय नव्हता, परंतु त्या निवडणूक अधिकाऱ्यांच्या म्हणजे निदर्शनास ते काय आलं आणि छोट्या एक तांत्रिक गोष्टी पाहिजे त्यांनी पहिल्याला म्हणजे तो उमेदवार होते राहुल रामकृष्ण माकोडे यांना वैध ठरवलं. वास्तविक पाहिलं तर त्यांनी तो फॉर्म काढूनच घेतला होता. पण दुसरं जे उमेदवार होते आमचे जे सुरेश शिवाजी शेळके यांना पर्यायी उमेदवार म्हणून त्याच्यामध्ये त्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घ्यायला पाहिजे होतं आणि आम आदमी पार्टीपाशी जे काही चिन्ह आहे त्यांचं ते त्यांना देऊन स्वीकृत करायला पाहिजे होतं. पण तसं न होता त्यांनाच अवैध ठरवलं. पहिलं तर रामकृष्ण म्हणजे ते राहुल रामकृष्ण माकोडे यांनी अर्ज माघारी घेतल्यानंतर खरं तर ती जागा आम्हाला मिळायला पाहिजे होती, त्या जागेवर त्या नामांकन आमचं व्हायला पाहिजे, आमचं स्वीकृत सदस्य म्हणून त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे होतं, या प्रक्रियेमध्ये आम्हाला सहभागी करून घ्यायला पाहिजे होतं, पण तसं झालेलं नाही. म्हणून आम्ही या याचिकेवरती म्हणजे निवडणूक याचिका माननीय जिल्हा व सत्र न्यायालय या ठिकाणी 28 तारखेला आम्ही दाखल केले. त्या अगोदर 27 तारखेला आम्ही निवडणूक अधिकारी यांच्या समोर जे म्हणजे ही होते आक्षेप होते, त्या आक्षेपावरती त्यांच्यासमोर आम्ही आर्ग्युमेंट केली, त्यांच्याशी चर्चा केली. परंतु शेवट त्यांनी तोच मुद्दा लावून धरला की दोन्ही उमेदवार हे प्रमुख आहेत, म्हणजे नामांकन केलेले पर्यायी उमेदवार न धरता प्रमुख पक्षाचे मानले गेले. तो टेक्निकल विषय होता, म्हणून आम्ही त्यांना अपात्र म्हणजे अवैध करत आहे असं त्यांचं बोलण्यामध्ये आलं आणि तुम्ही शेवटी तुम्ही न्यायालयामध्ये जा. म्हणून आम्ही 28 तारखेला मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय यांच्या कोर्टामध्ये रिट म्हणजे निवडणूक याचिका दाखल केली आणि याचिका दाखल करून एका दिवसामध्ये आम्ही एवढं म्हणजे म्हणजे प्रक्रिया फास्ट करून 28 तारखेला संध्याकाळी 6 वाजता कोर्टामध्ये याचिका दाखल केली, निवडणूक याचिका. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आज 29 तारीख आहे, मेहरबान न्यायालयाने दुपारी 3 वाजता त्यावरती सुनावणी घेण्यात आली आणि सुनावणीमध्ये आम्हाला आमचं म्हणणं ऐकून घेतलं.
म्हणजे आज त्याच्यावर
खरं तर आम्ही आज 29 तारखेला एक नोटीस काढली होती, कारण का वेळ कमी आहे, कारण काय 2 तारखेला मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही बाबा इंटिमेशन म्हणजे एक नोटीस असते ते आम्ही निवडणूक विभागाला कळवण्यासाठी सकाळी आम्ही गेलो होतो.
मतदान आहे,
आज सकाळी आम्ही साधारणतः 10 वाजता आम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये हजर होतो, परंतु त्या ठिकाणी तिथं कुलूप होतं. आम्ही त्यांचं एक तासभर वाट पाहिली पण तिथलं काय नाही. मग आम्ही तिथं त्यांचे ते फोटो वगैरे काढले, कारण का आम्हाला ते कोर्टासमोर सादर करायचे होते. आणि मग दुपारी 3 वाजता आमचा नंबर आला आणि मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश दुबे साहेब यांच्या कोर्टामध्ये आम्हाला 3 वाजता सुनावणीसाठी आम्हाला पुकारण्यात आलं. न्यायालयाने म्हणजे अतिशय म्हणजे एक संवेदना व्यक्त केल्या की बाबा अति म्हणजे 2 तारखेला मतदान प्रक्रिया आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आज म्हणजे 29 तारखेला आज आपल्याला हे आहे. आता इथून नोटिसा काढायच्या, नोटिसा काढून त्यांना हजर व्हायचं आणि हजर होऊन त्यांचं म्हणणं ऐकून पण आपल्याला त्याच्यावरती निर्णय द्यायचा, तोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल. त्याला 3-4 दिवस लागू शकते, ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल. मग त्यानंतर म्हणजे त्याला महत्व राहणार नाही. म्हणून मेहरबान न्यायालयाला आम्ही सांगितलं होतं की हे जे आम्ही सकाळीच आम्ही त्यांच्याकडे जाऊन जे नोटीस आहे त्यांना बाबा इंटिमेशन देण्याची नोटीस आम्ही आमच्या विधींमार्फत आमच्या मार्फत आम्ही काढतो ते, आणि ह्या प्रक्रियेमध्ये तुम्ही पण सहभागी व्हा आणि तुमचं मत हे करा. तर त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला ते कुलूप बंद असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी हे करता आलं नाही, म्हणून हे सुद्धा आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दाखवलं. आणि दुपारी 3 वाजता कोर्टाला हेही विनंती केली की बाबा आणखी 1 तासभर आम्हाला द्या, आम्ही त्यांच्याकडे ते नोटीस देतो जाऊन, बाय हँड देतो नोटीस आणि त्यांना हजर करतो. म्हणजे
नोटीस द्यायला पण ते कुलूपच बंद, कुलूप लावलेलं
कुलूप बंद होतं, मग आम्ही कुणाकडे जायचं, दाद कुणाकडे मागायची, कुणा ह्या प्रक्रियेत एकतर वेळ गेलेला आहे. आणि विशेष म्हणजे आज बघा आमचे जे जिल्हा व सत्र न्यायालयातले एक विधिज्ञ बांधव यांचं हृदयविकाराच्या झटक्याने काल निधन झालं आणि त्या मध्ये काम बंद करण्याचा आमचा जिल्हा विधिज्ञ मंडळाने ठराव घेतला आणि ठराव घेतला असल्यामुळे श्रद्धांजली म्हणून तो ठराव घेतला.
श्रद्धांजली म्हणून एका दिवस
आणि आमचे तर हे अर्जन्सीचे प्रकरण होतं. मग मेहरबान आमचे जे जिल्हा विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष यांची मी विनंती मी त्यांना केली की बाबा आज आम्हाला कोर्टामध्ये हजर राहणं फार अत्यंत गरजेचं आहे, तुम्ही आम्हाला परवानगी द्या. त्यांनी आम्हाला परवानगी दिली, आम्ही त्यावेळेस दिलगिरी पण व्यक्त केली आणि मेहरबान न्यायालयासमोर आज आम्ही हजरही झालो. आणि मेहरबान न्यायालयाही विनंती केली की बाबा आज असं प्रक्रियेमध्ये कामकाज बंद असतानाही आज अर्जन्सी म्हणून आमचं हे प्रकरण तुम्ही घ्या कोर्टामध्ये आणि त्यांनी ते घेतलं आणि त्या संदर्भात आमची बाजू आम्ही मांडली कोर्टामध्ये आणि त्यांना सांगितलं की बाबा ह्या सगळ्या प्रक्रियेत तर टेक्निकल विषय आहे, त्याच्यामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांना हे सगळ्या गोष्टी आम्ही सांगून दिलेल्या आहेत. शेवटी आम्हाला आम आदमी पार्टीने स्वीकृत केलेला आहे, IB form दिलेला आहे. पहिल्यांदा विड्रॉल केला, दुसरा त्या जागेवरती येऊन तो हे त्याचं नाव हे करायला पाहिजे होतं, नामांकन जाहीर व्हायला, त्याला चिन्ह वाटप व्हायला पाहिजे, पण तसं निवडणूक आयोगाने, निवडणूक विभागाने ते आम्हाला केलं नाही. आमचं म्हणणंही पूर्ण परिपूर्ण ऐकून घेतलं नाही. आक्षेप आम्ही नोंदवला, त्याच्यावरती त्यांनी बोलले नाहीत. म्हणून आम्ही नाही मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे पण अर्ज केला, विनंती अर्ज केला आणि शेवटी मग पुन्हा नंतर एक कोर्टाची प्रक्रिया आम्हाला करू.
काय वाटतं आता न्यायालयात आता नोटीस पाठवायचं तुम्हाला आश्वासन दिलंय,
नाही पाठवलं आश्वासन ते झालं, पाठवलं.
पाठवली असेल, काय काय होईल वाटतं म्हणजे याच्यावर आता आपल्या 3 प्रभागामध्ये तात्पुरती स्थगिती आपल्या उच्च न्यायालयाने दिले, असेच प्रकरण आहेत त्या 3 वार्डात. तर आता हे चौथा वार्ड आहे, तर ह्याच्यात काय होईल वाटतं म्हणजे
हो, आता या प्रक्रियेमध्ये आपला चौथ्या वार्डाची भर पडण्याची शक्यता आहे. आपल्याला माहिती आहे की 2 नंबर वार्ड जो आपला धाराशिव शहरातला, त्याच्या संदर्भातही असंच अवैध ठरवलं होतं, ते वैद्यकीय न्यायालयाच्या माध्यमातून झालं. त्यानंतर 7 नंबर वार्डाचा एक मोठा विषय होता, तोही त्या ठिकाणी न्यायालयाने वैध ठरवला. नंतर 14 नंबर जे वार्डाचं जे प्रकरण होतं ते फेटाळलं. आता ते टेक्निकल विषय, त्यांचा तो न्यायालयीन भाग होता. वार्ड क्रमांक 2 आणि वार्ड क्रमांक 7 हे अवैध ठरवलेले वार्ड होते, तिथला उमेदवार अवैध ठरवले होते. तसं आमचा 9 नंबर अवैधच ठरवलेला होता, म्हणून त्यांना अवैध ठरवलं कोर्टाने, त्यांची बाजू मांडली त्यांच्या वकिलांनी, ते सगळं केल्यामुळे ते गेले.
हा पण या अवैधच ठरलेलं
मग आम्हाला अपेक्षा आहे की बाबा वेळ कमी आहे, कमीत कमी 1 तारखेला तरी आम्हाला वैध ठरवतील. जर तसं जर नाही झालं तर स्थगिती देतील आणि ही प्रक्रिया जर प्रवार्ड क्रमांक 9 ब सर्वसाधारण गटातले जे आमचे उमेदवार आहेत सुरेश शिवाजी शेळके यांच्या या याचिकेमुळं ते निवडणूक तात्पुरती स्थगित होण्याची शक्यता आहे असं आम्ही सांगू शकतो.
तुम्हाला काय वाटतं हे कशासाठी अपात्र झालं असेल, काय झालं असेल?
मला असं वाटतं की जसं दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीला काही अनावश्यक गोष्टीमुळे बदनाम करून पुन्हा त्यांच्या काही नेत्यांना वगैरे जेल झाली वगैरे, तिथून ते रिहा झाले वगैरे, त्याच पद्धतीनं ह्या सुद्धा ह्या शहरामध्ये आम आदमी पार्टीचा कुठल्या तरी राजकीय पक्षाने दहशत घेतली असेल आणि मी निवडून येतो हे लक्षात आल्यानंतर कुठंतरी ह्या काही वेळेच्या अभावी वगैरे हे काहीतरी ह्याला कसं तरी बाद करण्यामध्ये काहीतरी प्रयत्न झाले असतील.
म्हणजे तुम्ही ओरला तर निवडून येऊ शकता तुम्ही.
हो, 100% आम्ही इथले वतनदार आहोत, मूळ आहोत. ही समता कॉलनीची निर्मितीच आम्ही केली. आमच्या आज्या पंजानी वडिलांनी ही जमीन ह्या समताला दिली, त्याच्यामुळे ह्या शहराचा विकास झालेला आहे. आणि मी फॉर्म भरतोय म्हणल्यानंतर सगळ्यांचे धाबे दणाणले आणि त्यांना वाटलं अरे ह्याला कसंही करून कसं बाद करता येईल ह्या पद्धतीने काही नियोजन केलं असेल हे मला
निश्चितच. तर पाहूया आता उद्या कोर्ट काय निकाल देईल, न्याय देईल. कोर्टाकडून अपेक्षा आहे. तीन वार्डाचे प्रक्रिया तात्पुरती स्थगित केलेली आहे. उद्या या चौथ्या वार्डाची भर पडते का हे आपल्याला पाहायचं आहे आणि उद्याच आपल्याला समजणार आहे.